आणि मग पार महादेवाने पार्वतीला आळंदीचा इतिहास सांगितला. तो संवाद ब्रह्मदेवाने ऐकला. ब्रह्मदेव नारद मुनीला सांगतात की बाबा रे, कृतायुगापासून अगोदरचा इतिहास, ज्यावेळेस कल्पाचा क्षय झाला, कल्पाचा क्षय झाल्यानंतर देव देवांचा धनपती असलेला कुबेर, या कुबेराला खूप मोठी शंका वाटली की आपलं हे धन आहे, हे धन ठेवायचं कुठं? पुढच्या कल्पात आपल्याला ह्या धनाचा सर्जन करावं लागेल, नवीन धन आणायचं कुठून? मागचं जर धन संपलं तर पुढं आणायचं कुठून? हे धन जर अक्षय राहिलं तर पुढच्या कल्पातल्या लोकांना काम आले. ही समाजाची संपत्ती आहे, ही देवाची संपत्ती. आता कल्पाच्या क्षयामध्ये सगळं पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, ब्रह्मकल्पांत म्हणतात, काही राहणार नाही. आणि काही नाही राहिलं मग हे संपत्ती ठेवायची कुठं? ही जे संपत्ती अक्षय राहील अशी जागा कोणती? मग काय करावं? मग कुबेराने शिवलिंगाची स्थापना केली आणि महादेवाची उपासना केली, खूप दृढतर उपासना केली. महादेव प्रसन्न झाले. बोल कुबेरा, काय मागायचे? काही नाही भगवंता, हे सगळी ब्रह्म ही सगळी देवादिकांची संपत्ती पुढच्या सर्गात समाजाला कामाला आली पाहिजे, पुढच्या कल्पात कामाला आली पाहिजे. म्हणजे मग कल्पाचा क्षय जवळ आलाय, म्हणजे मग सगळी संपत्ती संपून जाईल, क्षय होईल, पुढच्या कल्पात नवीन आणायची कुठून, देश भिकारी होईल. मग आधीच तर पाकिस्तान बाजूला काढलं, वरून काही पैसे बी दिले त्यांना. वा रे वा, भारताला काहीच नाही ठेवलं का? वारे शाने कारभारी, कारभारी शहाणा असावा, नुसते कडक कपडे सतरा लफडे म्हणजे कसं जोडायचं? हा बर, मग काय म्हणणं आहे तुझं? ही संपत्ती अक्षय कशी राहील याचा काही उपाय सांगा. असं जागा दाखव की ही संपत्ती मी तिथं ठेवतो आणि ते ती भूमी कल्पामध्ये सुद्धा क्षय पावली नाही पाहिजे. महादेव प्रसन्न झाले, बाबा अशी जागा तुझी तर तपाला बसलाय तीच आहे. का बरं? याच भूमीला कृतयुगामध्ये आनंदवन, याच भूमीला वा वारुण म्हणतात, याच भूमीला कापिल म्हणतात, कलियुगामध्ये याला अलंकापुरी म्हणतील. आता माझं ऐक, तू तुझी अलकावती नगरी घेऊनच इथं राहा. आणि मग कुबेर आपली अलकावती नगरी घेऊन इथं राहिले, म्हणून या भूमीचं नाव पडलं अलंकापूर. नामा म्हणे अलंकापूर, धन्य धन्य मनोहर, पवित्राशी परमपरिकर, त्रिभुवने दुर्लभ, नामा म्हणे अलंकापूर, धन्य धन्य मनोहर, आपण येऊन शारंगधर, समाधी देते ज्ञानदेवा. तयार गडी तिथं असो. <laughs> ते एकच चरण आहे, पण थोडं पुढं जाऊन फिरत असत. हे दोन अभंगात एकच चरण आहे, सुरुवात एकीकडे, पण मग पुढं चालून वेगळं होतं. एक तुतार इकडे जातं आणि एक पिपाण इकडे जातं, थोडा फरक आहे, ईशात फरक आहे असो. आणि मग आणि मग बाबा रे तुझ्या जागेवर तप करतो, हे तीच जागा आहे. बरं भगवंता, पहिलं मागणं मागायचं की अशी जागा द्या की त्या जागेत हे धन अक्षय राहिलं पाहिजे, पहिलं मागणं. दुसरं मागणं, तिथं तुम्ही स्वयंभू रूपाने राहिलं पाहिजे. बरं राहतो बाबा. तिसरं मागणं, माझ्या नावाने एक तीर्थ तिथं प्रवाहित झालं पाहिजे. बरं, तिन्ही वर देतो तुला. आणि मग भगवंताने त्यांच्या नावाने तीर्थ प्रवाहित केलं, ते तीर्थ आहे कुबेरगंगा.
हे जे कुबेर गंगा आहे हे खूप याचं खूप मोठं महात्म्य आहे. सकल तीर्थाचा राजा कुबेर गंगा आहे आणि त्या कुबेर गंगेचा आणि इंद्रायणीचा संगम सिद्ध बेटात आहे. तिथं जर पौष महिन्यात पुष्य नक्षत्रावर रविवार पाहून जर स्नान केलं, निपुत्रिकालाही पुत्र प्राप्ती होती असं शास्त्रात लिहिलंय. नाही तर हेच व्हायरल करताना असो. आणि म्हणून असं शास्त्रात लिहिलंय, माझं मत नाही, तुम्हाला तसं वाटत तसं. पण तीन माणसं मला येऊन भेटले महाराज. आम्ही दरवर्षी इथं हे सांगतोच ना, तीन माणसं येऊन भेटले महाराज, आम्ही ते केलं आणि आम्हाला पुत्रप्राप्ती झाली. पंधरा पंधरा वर्ष मुलं नव्हती म्हणजे आम्हाला. तीन माणसं आम्हाला येऊन भेटले. आता असो ज्याचे त्याचे मत, आपण करावे ते कथा. आता काय शासनाचं शासनाचा याला विरोध येईल, काय आंबट चिंबट लोक ते ह्या अंधश्रद्धेचा प्रचार चाललाय, तुला हाताखालून काढा पाहिजे असो. आणि मग हे अंधशास्त्र सांगतो आम्ही, काय गबाळ सांगतो? जे शास्त्रात दिले आपलं फक्त निरोप सांगायचं काम आहे. निरोप सांगता न धरी भय न करी चिंता, काय चिंता करायची. आणि मग आता ते बापूसाहेबाला विचारले, तर बापूसाहेब बसले, त्यांना चांगलं माहिती. कुबेर गंगा तुमच्या नावाने तीर्थ प्रवाहित होईल. कुबेर गंगा खूप पावन तीर्थ आहे ते. बर, आणखीन तुम्ही तिथं स्वयंभू रूपाने राहायचं. भगवान म्हणजे ठीक आहे, मग तुझे हे शिवलिंग स्थापन केले ना, आता हेच मी स्वयंभू रूपाने राहतो, तेच हे सिद्धेश्वर. हे जे सिद्धेश्वर आहे हे कुबेराने स्थापन केलेलं शिवलिंग आहे. बर, आणि मग इथं तुम्ही धन ठेवा. आणि मग कुबेराने इथं धन ठेवलं. कुठं ठेवलं हे फक्त मला एकट्याला माहिती, पण मी ते तुम्हाला सांगणार नाही असो. आणि म्हणून इथंच थांबतो आता मी ते. मग खूप कुबेराने धन ठेवलं इथं महाराज. कुठं ठेवलंय, काय ठेवलंय, कसं ठेवलंय, आता काय सांगावं तुम्हाला, असो सांगायचा भाग असा आहे. आणि म्हणून हे सिद्धेश्वराचं नंदी ना, त्या नंदीच्या खाली धन ठेवलेलं आहे. इथं बरेच शिवलिंग, काही शिवलिंग सुवर्णमय आहे, काही शिवलिंग परिसमय आहे, काही शिवलिंग ज्योतिर्मय आहे. तिथं खूप शिवलिंग होती महाराज. गुरुजी लय सांगायचे, वैकुंठवासी सदानंद गुरुजी लय सांगायचे. ते म्हणजे आळंदीचा एक हजार वर्षाचा इतिहास मला विचारून घ्या. मग त्यांना कोणी विचारलाच नाही. काय इथं खूप ज्ञानी माणसं असले म्हणूनच विचारला असो. आणि म्हणून ते खूप सांगायचे गुरुजी इतिहास महाराज इथला. आणि मग इथं काही अशी शिवलिंग आहेत की त्या शिवलिंगाला सुव सुवर्ण नुसतं नाद स्पर्श रूप, अजून एक शब्द आहे माझा घाई घाई ना, मी दुपारीच पाहिलंय ते. काही शिवलिंगाला शिवलिंगाचा नुसता आवाज जरी तिथं कानावर पडला तरी लोखंडाचं सोनं होतं. काही शिवलिंगाला स्पर्श केला तरी सोनं होतं, नाद स्पर्श रूप. काही शिवलिंगाला नुसतं लांबून जरी लोखंड दाखवलं तरी सोनं होतं. आता घोटाळाच आहे का नाही, त्याच्याचमुळे हे मी सांगत नव्हतो. उद्या बघा तुम्ही इथं कोणत्या शिवलिंगाला लोक लोखंड दाखवायला सुरुवात होते, म्हणून मी सांगत नव्हतो. पण ऐका, पण ते शिवलिंग कोणतं हे नाही सांगणार तुम्हाला मी. विठ्ठल विठ्ठल.
इथं काही अशी लिंग आहेत ती परिसमय आहेत लिंग. काहीतरी हातचा ठोस लागणार नाही तर पुढल्या वर्षी तुम्ही इथं येणार नाहीत मग, आणि तुम्ही सगळे <laughs> आपल्याच नादात थांबणार नाही तिथं, म्हणून मी सांगत नाही असो. आणि म्हणून इथं ती शिवलिंग आहेत. आता ते फक्त दोन तीनच माणसाला माहिती आहेत, पण आता असो विस्तार करत नाही त्याचा. आणि मग कुबेर महाराज इथं राहिले. मग हा जो सुवर्ण पिंपळ, इथले काही वृक्ष वल्ली सुवर्णकार आहे, हो काही वेली सुवर्णकार आहे, त्यातलाच हा आहे. हे कुबेरानेच लावलेलं सुवर्ण. पिंपळाला हजारो लाखो वर्षाचा आयुष्य राहतं. पिंपळ वड हा ज्ञानोबराच्या अगोदरच आहे. ज्ञानोबराच्या जन्माच्या अगोदर आईसाहेबांनी याला प्रदक्षिणा केलेल्या आहेत. आणि म्हणून इथं भगवत कुबेर महाराज राहिले वा, आणि म्हणून याला अलंकापुरीचा हा इतिहास. धन्य महाराज अलंकापुरवासी कुबेर महाराज आपली अलकावती नगरी घेऊन इथं राहिले. धन्य महाराज अलंकापुरवासी, साष्टांग तयासी नमन माझे. साष्टांग नमस्कार देवाला घालत जावा, साष्टांग नमस्कार संताला घालत जावा. तुकया बंधू म्हणे सांग, नव्हे तुझ विन निरसेना पांग, म्हणून घातले साष्टांग पांडुरंगावरी चरणा किंवा पांडुरंगा चरणावरी. पांडुरंगाला साष्टांग घालावा. तसं संताला श्री संताची माता चरणावरी साष्टांग हे करी, पडे दंड काठी देह भरती आसवे दोटी, तैसे माझे दंडवत निरोप सांगतील संत. दंडवत दंडा परी. ऐका, धन्य महाराज अलंकापुरवासी, साष्टांग तयासी नमन माझे. या ज्ञानदेवाचे नित्य नाम घेती वाचे, उद्धरती तयाची सकळ कुळे. माऊलीचं नाव सदैव मुखाला असावं. आमच्यात एक पुंडलिक बाबन करीत बघा, जेवताना बसताना झोपताना माऊली माऊली. आमच्यात पुंडलिक बाबा शिरवळ करायचा वारकरी तो, आमच्यात सत्ता ते माऊली माऊली पुंडलिक बाबांकर सदैव माऊलीचं नाव. या ज्ञानदेवाचे नित्य नाम घेती वाचे. माऊलीच्या नामस्मरणाची खूप फलश्रुती पण ती आपण यापूर्वी दोन तीन कीर्तनात सांगितलेले, आता सांगत नाही. या ज्ञानदेवाचे ना नित्य नाम घेती वाचे, फळ काय? उद्धरती तयाचे सकळ कुळे सकळ हे कुळे पवित्रा, याचे दर्शने हो सकळ हे कुळे.